ओम श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहोत सार्थ ज्ञानेश्वरी अध्याय पहिला भाग दहा. ऐसी यांते कैसोनी मारू, कवनावरी शस्त्र धरू, जीव हृदा निज हृदया करू घातू केवी. अशांना मी मारू तरी कसा, मी कोणावर शस्त्र धरू? हे कौरव म्हणजे आम्हीच. तेव्हा यांना मारणे म्हणजे आपलाच घात करणे होय. या दृष्टीने अर्जुन म्हणतो, मी आपला काळजाचा घात कसा करू? हे नेनेसी तू कवन परी पैल भीष्म द्रोण, जयाचे उपकार असाधारण आम्हा बहुत. हे कोण आहेत तू जाणत नाहीस का? ज्याचे आमच्यावर असामान्य असे उपकार आहेत असे भीष्म व द्रोण ते पलीकडे आहेत पहा. एत शालक सासरे मातुळ आणि बंधूही हे सकळ, पुत्र नातू केवळ इष्टही असती. येथे या सैन्यात मेहुणे सासरे मामे आणि इतरही सर्व बंधू पुत्र नातू आणि केवळ इष्टही आहेत. अवधारी अति जवळकीचे हे सकळही सोयरे अमुचे, म्हणून दोष आधी वाचे बोला तयेची. एक अतिशय जवळचे असे आमचे सर्व सोयरे आहेत आणि म्हणूनच यांना मारावे असे वाणीने नुसते बोलणे सुद्धा देखील पाप आहे. हे वरी भलते करीतू आताची येथे मारितू, परी आपण मने घातू न चिंतावा. उलट पक्षी हे वाटेल ते करत, आताच पाहिजे तर आम्हास येथे मारोत, पण आम्ही यांच्या घाताची गोष्ट मनातही आणणे बरोबर नाही. त्रैलोक्याचेही अनकळीत जरी राज्य होईल प्राप्त, तरी ते अनुचित नाचरे मी. त्रैलोक्याचे त्रैलोक्याचे समग्र राज्य जरी मिळणार असले तरी हे अयोग्य काम मी करणार नाही. जरी आजची येत ऐसे की किजे, तरी कवनाच्या मनी उरिजे, सांगे मुख केवी पाहिजे तुझे कृष्णा. जर आज आम्ही येथे असे यांच्याशी लढाई करून यांना ठार मारले, युद्ध केले, तर मग आमच्याविषयी कोणाच्या मनात आदर राहील? आणि मग तू कृष्णा सांग, तुझे मुख आम्हाला कसे दिसेल? तू आम्हाला अंतरशील. जरी वधू करोनी गोत्रजांचा, तरी वसवटा होऊनी दोषांचा, मज जोडलाशी तू हाताची दुरी होशी. जर मी गोत्रजांचा वध केला तर सर्व दोषाचे मी वसतिस्थान होईल आणि मग ज्या तुझी जोड मला लाभली आहे तो तू आमच्या हाताचा जाशील. कुळहरणी पातके तिये अंगी जडती, अशेके तये वेळी तू कवनेके देखवासी. कुळाच्या हाताने घडणारी सर्व पातके जेव्हा अंगी जडतील तेव्हा तुला कोणी कोठे पहावे? जैसा उद्याना माझी अनळू, संचारला देखुनी प्रवळू, मग क्षणभरी कोकिळ स्थिरू नोहे. ज्याप्रमाणे बगीच्याच्या भयंकर आग लागलेली पाहून कोकिळ तेथे क्षणभरही थांबत नाही. हा सकर्दम सरोवरू अवलोकुनी चकरू न सेवित अव्यरू करुणी निघे. चिखलाने भरलेले सरोवर पाहून कमलपत्रावर बसून चंद्रामृत सेवन करणारा चकोर त्यात न हरता त्याचा त्याग करून तेथून निघून जातो. तयावरी तू देवा मज झकवू न ऐसी मावा, जरी पुण्याचा ओलावा नाशी जाईल. त्याप्रमाणे हे देवा, जर माझ्या ठिकाणचा पुण्याचा ओलावा नाहीसा झाला तर तू आपल्या मायेने मला चकवून माझ्याकडे येणार नाहीस. म्हणून मी हे न करी ये सामग्री शस्त्र न धरी किडाळ बहुती परी दिसतेस. म्हणून मी युद्ध हे करणार नाही, या लढाईमध्ये हत्यार धरणार नाही, कारण हे युद्ध पुष्कळ प्रकारांनी निंद्य दिसत आहे. तुझसी अंतराय होईल मग सांगे अमुचे काय उरेल. तेने दुःखे हिये फुटेल तुजवनी कृष्णा. तुझ्याशी ताटातूट होईल तर मग कृष्णा तुझ्या वाचून त्या दुःखाने वियोगाने आमचे हृदय दुभंग होईल. म्हणून कौरव हे वधिजिती मग आम्ही भोग भोगिजिती हे असो मात अघडती. अर्जुन म्हणे, एवढ्याकरता कौरव मारले जावेत आणि आम्ही राज्यभोग भोगावेत हे राहू दे, ही गोष्ट घडणे अशक्य आहे असे अर्जुन म्हणतो. हे अभिमानामध्ये बुलले जरी पा संग्रामा आले तरी आम्ही हित आपुले जाणावे लागे. हे कौरव अभिमानाच्या मस्तीने बहकून जरी लढण्याकरता आले आहेत तरी आपण आम्ही आपले हित कशात आहेत हे पाहिले पाहिजे. हे ऐसे कैसे करावे जे आपुले आपण मारावे, जाणत जाणती सेवावे काळकूट. आपलेच आप्तसंबंधी आपण मारावे हे असे भलतेच कसे करावे, जाणून बुजून हे कालकूट विष कसे घ्यावे. हा जी मार्गी चालता पुढं सिंहू झाला अवचिता तो तव चुकविता लाभू अथी. अहो महाराज, रस्त्याने चालले असता अकस्मात सिंह आडवा आला तर त्याला चुकवून जाण्यातच आपले हित आहे. असता प्रकाशू सांडावा मग अंधकूप आश्रावा तरी तेथ कवनू देखा लाभू सांगे. असलेला उजेड टाकून अंधकूपाचा आश्रय केला तर देवा त्यात काय हित आहे सांगा बरे. का समोर अग्नी देखोनी जरी न वाचीचे ओसांडुनी तरी क्षणा एका कवळुनी जाळू सके. किंवा समोर अग्नी पाहून त्याला चुकवून जर आपण पलीकडे गेलो तर तो एका क्षणात आपणास घेरून जाळून टाकेल. तैसे दोष हे मूर्त अंगी वाचो असती पाहात हे जाणताही केवी येथ प्रवर्तावे. त्याचप्रमाणे हे मूर्तिमंत दोष आमच्या अंगावर आदळू पाहत आहे हे समजत असतानाही या कामी कसे प्रवृत्त व्हावे. ऐसे पार्थू ते अवसारी म्हणे देवा अवधारी या कल्मषाची थोरी सांगेन तुज. त्यावेळी इतके बोलून पार्थ म्हणाला, देवा ऐक, मी तुला या पापाचा भयंकरपणा सांगतो. जैसे काष्ठ काष्ठ मथिजे तेथ वह्नी एक उपजे तेने काष्ठ जात जाळीजे प्रज्वळोनी. ज्याप्रमाणे लाकडाने लाकूड घासले असता तेथे अग्नी उत्पन्न होतो आणि तो भडकला म्हणजे सर्व लाकडांना तो जाळून टाकतो. तैसा गोत्रीची परस्परे जरी वधू घडे मत्सरे तरी तेने महादोषे घोरे कुळची नासे. त्याप्रमाणे कुळामध्ये मत्सराने एकमेकांनी एकमेकांचा वध केला तर त्या महाभयंकर दोषाने कुळच नाशाला पावते. म्हणून या येणे पापे वंशच धर्म लोपे मग अधर्मूचीच आरोपे कुळामाजी. म्हणून या पापाने वंश परंपरागत आलेल्या धर्माचा लोप होईल आणि मग कुळामध्ये अधर्मच माजेल. एत सारासार विचारावे कवने काय आचरावे आणि विधिनिषेध अघावे पारुशती. येथे सारासार विचार कोणी कशाचे आचरण करावे व विधिनिषेध कर्तव्य व अकर्तव्य काय या सगळ्या गोष्टी बंद पडतात. असता दीपू दवडीजे मग अंधाकारी रहाटीजे तरी उजची का आडळीजे जयापरी. जवळ असलेला दिवा मालवून मग अंधारात वावरू लागले तर त्या ज्याप्रमाणे सरळ चालते चालले असता अडखळण्याचा प्रसंग येतो. तैसा कुळी कुळक्षय होय तये वेळी तो आद्यधर्मू जाय मग अन काही आहे पापा वाचुनी. त्याप्रमाणे ज्यावेळी कुळक्षय होतो त्यावेळी कुळात पहिल्यापासून चालत आलेल्या धर्माचा लोप हा होतो. मग तेथे पापा वाचून दुसरे काय असणार. जै यम नियम ठाकती तेथ इंद्रिय सैरा रहाटती म्हणून व्यभिचार घडती कुळ स्त्रियांसी. ज्यावेळी इंद्रिय व मन यांचा निग्रह थांबतो त्यावेळी इंद्रिय स्वैर सुटतात आणि मग सहजच कुलीन स्त्रियांच्या हातून व्यभिचार घडतो. उत्तम अधमी संचारती ऐसा वर्णावर्ण मिसळती तेथ समूळ उपडती जाती धर्म. उच्च वर्णाच्या स्त्रिया नीच वर्णाच्या लोकांशी रत होतात व अशा रीतीने वर्ण एकमेकांत मिसळतात, वर्णसंकर होतो, त्यामुळे जातीधर्म मुळापासून उखडले जातात. मित्रांनो, ज्ञानेश्वरीचा पुढील अध्याय बघण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.